विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. तिखाडी, उमरा, दुधा गावाची ऐतिहासिक स्वप्नपूर्ती. स्वातंत्र्यानंतर प्रथमच ST पोहोचली गावात. वाघाची दहशत, खराब रस्ते, अपघात साऱ्यांनाच मागे टाकत गावकऱ्यांचा ऐतिहासिक विजय. उमरेड तालुक्यातील तिखाडी, उमरा आणि दुधा या गावात स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच ST बस सेवा सुरू झाली आहे. दशकानुदशके बस सेवेचा अभाव, चिखलमय व खराब रस्ते, वाघाच्या दहशतीत प्रवास आणि ट्रक, टेम्पो यासारख्या जीवघेण्या साधनांनी प्रवास करणं हा रोजचा संघर्ष इथल्या लोकांनी सहन केलाय. काही दिवसांपूर्वी चांपा हद्दीत बस पलटण्याच्या भीषण अपघातात सहा विद्यार्थी गंभीर जखमी झाले. यानंतर विजय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी आणि ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन करून प्रशासनाला जागं केलं. तहसीलदार मनोहर चव्हाण तथा पोलीस निरीक्षकांनी रस्त्यांची प्रत्यक्ष पाहणी केली आणि त्यानंतर ग्रामसभेत जड वाहतूक बंद करण्याचा ठराव पारित झाला. माजी सरपंच आतिश पवार आणि सरपंच सोनाली पवार यांनी महसूल मंत्री, मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी यांच्याकडे सतत पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आले आणि आज पहिली ST बस गावात दाखल झाली. या ऐतिहासिक क्षणी उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण, तहसीलदार मनोहर चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ, महिला आणि शाळकरी विद्यार्थी उपस्थित होते. गावकऱ्यांनी बसवर पुष्पवर्षाव करत एकच जल्लोष केला. स्थानिक महिला संगीता चचाने, सरिता नेवारे यांनी सांगितले की आज आमचं स्वप्न पूर्ण झालं. प्रवासाची भीती संपली. बस सेवा सुरू झाल्याने मुलींच्या शिक्षणाला चालना मिळेल आणि गावाच्या विकासाचा वेग वाढेल, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
माझा नमस्कार. माझं नाव संगीता गजानन चचाने आहे आणि मी तिखाडी या गावची रहिवासी आहे. आणि माझ्या गावाला खूप त्रास होता बसेसचा, खूप अडचणी येत होत्या. आम्हाला पायी पायी जावं लागत होतं, ट्रकवरती जावं लागत होतं. शासनापर्यंत पोहोचवली, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते.
गावापर्यंत बस पोहोचवली याबद्दल धन्यवाद. खूप खूप मनापासून धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सरिता विनोद नेहारे, तिखाडीला राहते. माझ्या गावापर्यंत बस पोचत नव्हती, पण आज दिनांक 8/7/2025ला सकाळी 10 वाजता इथे बस पोचलेली.
सुरेश नेवारे, मी या तिखाडी गावामधली आहे. आमच्या गावामध्ये खूप दिवसापासून बसेसचा खूप त्रास होता, पण आम्ही सर्व महिलांनी सायकी फाट्यावर जाऊन समस्या सोडवली आणि
विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.